लातूर शहरातील राजर्षी शाहू महाविद्यालयात नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी खास फ्रेशर्स पार्टी 2025चे आयोजन करण्यात आले. या उत्साहपूर्ण कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे स्वागत केले, अनुभव शेअर केले आणि संपूर्ण महाविद्यालयात आनंदाचे वातावरण निर्माण झाले.
लातूर शहरातील राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या B.Sc.CA विभागाने प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांकरिता फ्रेशर्स पार्टी 2025चे आयोजन केले. या पार्टीचा उद्देश नव्या विद्यार्थ्यांचे स्वागत करणे, त्यांच्या कॉलेज जीवनातील नवीन सुरुवातीस प्रोत्साहन देणे आणि जुन्या विद्यार्थ्यांशी त्यांचा संवाद साधणे हा होता. या कार्यक्रमात सांस्कृतिक कार्यक्रम, खेळ आणि मिस मिस्टर फ्रेशर यांसारखी स्पर्धा आयोजित करण्यात आली, ज्यामुळे संपूर्ण महाविद्यालयात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.
आज आमच्याकडे IT information technology BCA FY fresher party चालू आहे. मागच्या 2 दिवसापूर्वी आमची BSc CSची पण एक फ्रेशर पार्टी झालेली आहे. आम्हाला खूप मोलाचा संदेश द्यायचा असतो या फ्रेशर पार्टीमधून मुलांना की या कॉलेजची शिस्त काय आहे, या कॉलेजमध्ये काय काय रूल्स रेग्युलेशन्स फॉलो केले जातात याबद्दल आणि त्यांच्या मनामधले अंगातील कलागुणांना आम्ही साद घालतो. त्यासाठी आम्ही ही फ्रेशर पार्टी अरेंज करतो.
यावेळी काही वरिष्ठ विद्यार्थ्यांनी आपल्या महाविद्यालयातील अनुभव सांगितले, तर फ्रेशर्सनी देखील आपल्या सुरुवातीच्या अनुभवांचे कथन केलेत आणि कॉलेजकडून त्यांच्या अपेक्षा व्यक्त केल्या.
कडा मराठीचा तू कैवारी, तू अस्मिता किती अभिमान.
या कार्यक्रमाची शांती आणि आनंदाची छटा आणखी वाढवण्याकरिता फ्रेशर्ससाठी डीजे पार्टी आयोजित करण्यात आली, जिथे सर्व विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन संगीतावर नृत्य केलेत. एकूणच हा कार्यक्रम यशस्वी आणि संस्मरणीय ठरला.
राजर्षी शाहू महाविद्यालयातील फ्रेशर्स पार्टी 2025ने विद्यार्थ्यांच्या मनात आनंद आणि उत्साहाची नवीन सुरुवात केली. महाविद्यालयाच्या या प्रयत्नामुळे नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे आत्मविश्वास वाढले आणि त्यांचे कॉलेज जीवन अधिक रंगबिरंगी बनेल.